महायुतीचं जागा वाटप कधी? शिंदेंच्या मंत्र्याने दिली महत्वाची माहिती. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्ष तयारीला लागलेत. राज्यात लोकसभेच्या 48 जागांसाठी निवडणूक होणार असून महाविकास आघाडी आणि महायुतीत थेट टक्कर होणार आहे. त्यामुळे जागा वाटपावरून महाविकास आघाडी आणि महायुती फॉर्म्युला ठरवते. दरम्यान काही दिवसांपूर्वीच प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीसमोर प्रत्येकी 12 जागांचा प्रस्ताव ठेवला होता. मात्र या प्रस्तावावर महाविकास आघाडीकडून विशेष असा प्रतिसाद मिळाला होता. असं असतानाच आता जागा वाटपावरून महायुतीचा फॉर्म्युला ठरल्याची बातमी समोर आली आहे. महायुतीचे जागा वाटप कसे होणार आहे याबाबतची माहिती आता शिंदे गटाच्या आमदारांनी दिली आहे. राज्यात भाजप लोकसभेच्या 26 जागा लढणार आहे, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा राष्ट्रवादी गटाला मिळून 22 जागा देणार असल्याचं बोललं जात आहे. पण अद्याप महायुतीचा फॉर्म्युला ठरलेला नाही, केवळ चर्चा झाल्यात, बोलणी सुरू आहे. ज्याच्याकडे ज्या जागा आहेत त्या बेसिस मांडल्या जातील आणि त्यात फेरबदल करायची म्हटल्यास चर्चेला वाव असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. आता महायुतीच्या फॉर्म्युलाबाबत शिंदे गटाचे आमदार उदय सामंत यांनी मोठी माहिती दिली आहे. महायुतीच्या फॉर्म्युलाबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे भाजपाच्या कोर कमिटीसोबत दिल्लीत एकत्र बसून यावर निर्णय घेतील. यात आम्हाला लक्ष द्यायची गरज नाही, कारण आम्ही नेतृत्व मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं मानतो. त्यामुळे शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, अशी माहिती उदय सामंत यांनी माध्यमांना दिली आहे.